सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तीर्थक्षेत्र आदर्श गाव मौजे बस्ती येथे ठाकरवाडीमध्ये भास्कर युवराज केवळ यांच्या शेडमध्ये घुसून बिबट्याने बकऱ्यावरती हल्ला केला आणि बकरा गतप्राण झाला. या बकऱ्याची किंमत जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये. वन खात्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केलाय. आदर्श गाव मौजे बस्तीचे सरपंच प्रकाश गिदे यांनी आदर्श गाव मौजे बस्तीचे सरपंच प्रकाश गिदे यांनी प्रशासनाला विनंती केली आहे. या शेतकऱ्याला प्रशासनाने नुकसान भरपाई द्यावी आणि या वस्तीमध्ये कायमच बिबट्याचे वास्तव्य आहे. बकऱ्यावरती हल्ला केला, शेळ्यांवरती हल्ला केला, उद्या माणसांवरती देखील हल्ला होऊ शकतो. बिबट्यांपासून धोका आहे, म्हणून ठाकरवाडी परिसरामध्ये वन खात्याने लवकरात लवकर पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा.
तीर्थक्षेत्र आदर्श गाव मौजे बस्ती. आज या बस्ती गावामध्ये आदिवासी वस्तीवरती भागवत सर आपण पाहतात बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि एक बोकड्या या ठिकाणी मारलेला आहे. एक मानव वस्तीमध्ये येऊन आज हा बिबट्याचा या ठिकाणी झालेला हल्ला आदिवासी वस्तीवरील आमचे सर्व कुटुंब या ठिकाणी शेळी व्यवसाय करून त्यातून कुटुंबाची उपजीविका करत असतात आणि अशा प्रकारे जर बिबट्याने हल्ला करून त्यांची जर जनावरं मारले गेले तर निश्चितच हा संघर्ष इथून पुढे भविष्यकाळात नेहमी राहणार आहे. तर त्या कुटुंबांनी दाद मागायची कुणाकडे? मगाशी आम्ही वन खात्याशी संपर्क साधला आणि वन खात्याचे लोक येऊन पंचनामा करून गेलेले आहेत, ते नुकसान भरपाई देतील. पण आज त्या राजस्थानी जातीचा, काठेवाडी जातीचा हा बोकड्या कमीत कमी वीस वीस ते पंचवीस हजार रुपये किमतीचा असून यातून शासन जे काही अल्प त्याचे जे नुकसान भरपाई देणार आहे त्यातून शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात तसं पाहिलं तर नुकसानच आहे. यातून पुढे भविष्यात जे उत्पन्न मिळणार होतं त्याचं पण नुकसान होत आहे. मग जर शासनाने आमची विनंती आहे की बिबट्याचा वेळेत बंदोबस्त करावा. आज जनावरांवरती हल्ले होतात, मानव वस्तीमध्ये येऊन एवढा बंदिस्त शेडा असताना देखील त्यांनी तार अं, तोडून बिबट्याने येऊन हल्ला केलाय. इथे पाच सहा शेळ्या आहेत त्यांच्या, त्यातले एक चांगला चांगल्या जातीचा बोकड्याचा या ठिकाणी आज मृत्यू झालाय वाघाच्या हल्ल्यामध्ये. उद्या भविष्यात या वस्तीवरील लहान लहान मुले देखील आहेत. बिबट्या आणि मानव संघर्ष देखील भागवत सर या निमित्ताने इथून पुढे भविष्यकाळात होऊ शकतो. तर याच्यावरती वेळेत शासनाने उपाययोजना केल्या पाहिजे. मग त्यामध्ये आमच्या गावामध्ये पहि पहिल्यापासूनच बिबट प्रवण क्षेत्र आहे. मग या ठिकाणी पिंजरा लावण्याची या वस्तीवरील सर्व लोकांची मागणी आहे. उद्या देव न करो की आज प्राण्यांवर ते हल्ला होते, उद्या मानवांवरती देखील हा बिबट्या हल्ला करू शकतो. त्यामुळे शासनाने याची वेळेत दखल घ्यावी. आमच्या या भास्कर केवळ या शेतकऱ्याचं आज जे नुकसान झाले ते नुकसान जास्तीत जास्त प्रमाणात भरून द्यावं अशी मी शासनाकडे विनंती करतो आणि वेळेत या ठिकाणी पिंजरा लावून या ठिकाणी त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यात यावा, जेणेकरून भविष्यात होणारी हानी टाळता येईल.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, बस्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.